का बरं? म्हातारपण आल्यावर भांडण्यात अर्थ नाही. तरुणपणात सुद्धा भांडू नये, पण भांडला तर एखाद्याला चालते. म्हातारपणात अजिबात भांडू नये. का? आपले सगळे गुण तिला माहिती झालेले असते, त्या भांडण्यात काहीच अर्थ राहत नाही. आणि म्हातारं भांडलं, वैतागलं होतं. म्हातारी बोलता बोलता म्हणजे एवढं कळते तर स्वतः करायचं, पोराकडे कशाला देतात? राग आला म्हाताऱ्याला, म्हातारी माघारी बोलली मला, चाललं म्हणे घर सोडून, या घरात माझी काही कोणी किंमत करत नाही, काय राहायची गरज नाही या घरात. बायको म्हणजे मग तिकिटाला पैसे आहेत का देऊ म्हणजे, म्हणजे जावा म्हणजे मी झालं की आधीच रागात होतो आणि बाई असं बोललं तर मग तर राग शिगेला गेला, आत गेला, भरा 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 कपडे घेतले, पिशवीत भरायला सुरुवात केली. जातो म्हणे तीर्थयात्रेला, आता देव कसं सांभाळेल तसं सांभाळेल. एवढ्यात बाईनं म्हणजे त्या माऊलीनं, त्या माईनं चहा केला होता. चहा हे चहा करत करत प्रोग्राम चालू होता. आणि चहा म्हणजे नंबर एकचा चहा केलेला, स्वतःसाठी केलेला होता ना तो. काही गोष्टीला ध्यान दिल्याशिवाय कळत नाही, त्यासाठी ध्यान द्यायला पाहिजे. हम्म आता पाहुण्याला करायचा म्हणल्यावर ज्या भांड्यामध्ये दूध चहामध्ये ओतण्यासाठी घेतलं त्याला खंगाळून पाणी ओतलं जातं, बरोबर की नाही? महाराजाला करायचं म्हटल्यावर थोडं पाणी थोडा चहा असतो, आपलं काय दूध असतं. वारकऱ्याला करायचं म्हणल्यावर तर मग आधा दूध आधा पाणी, ज्यादा डाले तो बैमानी, ते असत. आणि जावयाला करायचं म्हणजे जरा विशेष असतो. जावयाला चहा करायचा म्हणल्यावर सकाळपासून म्हशीला पाणी पाहिजे, दुधात तर नाहीच समजा पाणी. का बरं? म्हशीनं पातळ दूध दिलं तर चहा नीट व्हायचा नाही म्हणून. आणि स्वतःसाठी तर त्याच्यापेक्षा काय का होईना काकणभर वाढत असेल. चहा केलेला होता आणि म्हातारं पिशवी घेऊन बाहेर आलेलं म्हातारीनं पाहिलं, त्याच्या लक्षात आलं की हे जायच्या बेतात आहे, गप बी जात निमली जाता. टेन्शन जाण्याचं नव्हतं तिला, जाताना गप जात नाही, सगळ्या गावात बोंबलतोय म्हणून उक कशाला आपलं हे करायचं. आणि म्हणून म्हातारीनं सांगितलं जाणार का जावा, पण एवढा चहा घ्या म्हणून. आणि त्या म्हाताऱ्याला चहा जीव की प्राण, बहु आवडसी जीवापासून. हं पाश्चिमात्य आहे ना ते, त्यामुळे कानडिया म्हणता येणार नाही. पण बहु आवड अशी जीवापासून, एवढं जीवा पाड चहा आवडणारा चहा प्यायला बसला. आता वैराग्य झालं का नाही घर सोडायचं, तीर्थयात्रेला जायचं होतं, सगळं करायचं होतं. पहिला घोट घेतल्या बरोबर चहा एवढा चांगला लागला. पहिल्या घोटालाच विचार केला, असला चहा आता कुठं मिळेल.
हल्लं बुडा सगट हल्लं वैराग्य. आणि मग दुसऱ्या घोटाला, आता घोट ध्यानात ठेवा बरं तुम्ही, माझ्या राहत नाही ध्यानात, घोट तुम्ही मोजता का? पहिल्या घोटाला म्हणला असला चहा बाहेर गेल्या कुठे मिळेल. दुसऱ्या घोटाला म्हणला कशी बी वागली काय बी बोलली तर बायको आहे आपली, एवढं घरदार सोडून आपल्यासाठी आले, आपण कसं भांडावं, समजून घ्यायला पाहिजे. तिसऱ्या घोटाला म्हणला संसार म्हणल्यावर भांड्याला भांड लागणारच, वाजणार. चहाचा परिणाम सांगतोय मी. किती घोट झाले? तीन. चौथ्या घोटाला म्हणला ह्यांना तर कळत नाही, ती कळत नाही, मला बी काहीच कळत नाही. ह्यांना मूर्खात काढणारा स्वतः मूर्खात निघू लागला. आता पाचव्या घोटाला म्हणला काही बी झालं तर यांच्याशिवाय आपल्याला कोण आहे, कोण सांभाळेल आपल्याला एवढे दिवस. ह्यांनी आयुष्यभर सहन केले, करता करता कपातला चहा पोटात गेला, त्याच्याबरोबर वैराग्य बी गेलं, पोटातच गेलं वैराग्य. आणि म्हणला असं करी जाऊ नका, नीट राहत जावा, तसं करू नये असं करू नये, केलं राहिलं, पिशवी तिथंच राहिली, घर राहिलं, सगळं राहिलं. वैराग्य आपला असा आहे महाराज. पण खऱ्या अर्थानं ज्ञानासाठी लागणारं वैराग्य विवेकासहित वैराग्याची बळ धगधगीत ज्वाळाग्नी जैसा, सर्वांचा अधिकार नाही. मग सर्वांचा अधिकार जे साधन करण्यासाठी पोहोचू शकतो आणि त्या साधनानं समग्र विश्वाचं कल्याण होईल असाच मार्ग संतांना जगाला सांगायचा होता. आणि सर्वांना येता येण्याजोगं, करता येण्याजोगं, सुलभ सोपं असं साधन आणि कल्याण खात्रीशीर करणारं साधन हे फक्त भगवंताचं नाम आहे, भक्ती आहे. आणि म्हणून संतांनी जगाला भक्ती सांगितली का? सगळ्या जगाचं कल्याण करायचं होतं. म्हणून संतांचा उपदेश बघा, हरी हरी तुम्ही म्हणारे सकळ.
हरी हरी तुम्ही म्हणारे सकळ. हरी हरी म्हणारे सकळ.